जय जय विठ्ठल. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेणे वीण जीवा सुख नोहे. उरलेला विषय 10-15 मिनिटात गुंडळतो. तत्पूर्वी एक सूचना करायची मला, कारण ह्यो सप्ताह जेवढा नामे महाराज तेवढा माझा बी आहे, मी ह्यातला भाग आहे. उद्याला स्टेज काढ आहे, दादांना स्टेज आवडत नाही पहिला, बरोबर आहे का? अरे आतापर्यंत नव्हते, नवीन कुणी काढले मला समजत. दुसरं, इथं प्लेटमध्ये काहीतरी ठेवलंय, असं कवा ठेवत्यात बाबूराव? कागदावर, द्रोणात, पेटवर कवा ठेवत्यात? रात्र आहे, कावळा येण्याची शक्यता नाही आणि मी जित्ता आहे, बरोबर आहे ना? हे असलं काय ठेवायचं नाही. गुळ द्या असला 2 रव द्या, खांद्यावरून घेऊन जातो गाडवा, बरोबर आहे? हे दोन सूचना आहेत, राग मानू नका, मी माझा आहे म्हणून सांगतो. मी पहिल्या चरणाचं विश्लेषण केले, दुसऱ्याचंही केले, अजून 2 चरण आहेत. पण एक विषय एका कीर्तनात संपला पाहिजे असा नियम नाही. सगळेच प्रश्न मार्चला सोडवलेच पाहिजे असं बोर्डाचा बी नियम नाही, थोडा ऑक्टोबरला ठेवू, बरोबर आहे? प्रपंचात सुख नाही हे कळलं, प्रपंच सोडू शकत नाही हे कळलं, मग सुख कसं मिळवायचं? प्रपंचात राहून प्रपंचापासून अलिप्त राहायचं. तो कर्मे करी सकाळी परी कर्म बंधानातय जैसे शिंपे जय जय पद्मपत्र. कमळाचं पान आणि फूल पाण्यातच असते, पण पाण्यापासून अलिप्त असते. प्रपंचातल्या सुखदुःखानं मनावर परिणाम करून घ्यायचा नाही. सुखे संतोषान यावे, दुःखे विषादान भजावे, लाभालाभ न म्हणावे मनावे. प्रपंच करायचा, आता ह्यातनं सुटका नाही. आता प्रपंच सोडू शकतो आपण. उद्या जर पोरांनी म्हटलं हे 7-12 घ्या, बँकेचं पासबुक घ्या, मी जातो आपला प्रयागला, पोरं सोडतील? पोरं तुडवून मारतील. का 7-12 दिलायस बँकेचं कागद, हा ते सोडू आणि मग जा तुला कुठं जायचं. आता सुटका नाही, यातच राहून यात सुख शोधलं पाहिजे. एखादी वाईट गोष्ट घडली ती मनाला लावून घ्यायची नाही, आणि एखादी चांगली घडली हुरळून जायचं. त्याला एक चांगलं उदाहरण सांगतो तुम्हाला. हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या नर्स बाई तुम्ही बघितल्यात, सिस्टर आपण त्यांना म्हणतो, त्या पेशंटची किती सेवा करतात तो. ICUमध्ये जर पेशंट असेल तर त्याचे कपडे बदलायचे, औषध द्यायचं, खायला द्यायचं, रात्रभर बसायचं, बरोबर ना? 6-6 महिने त्या सेवा करतात ना. पण असं कुठे बघितलंय का, 4 नंबरच्या कॉटवरचा पेशंट मेल्यामुळे सिस्टर जिन्यातच रडत बसल्यात, डोकं आपटून घ्या, असं कधी बघितले? त्या रडत नाही. त्या म्हणतात मेले न उचला, इथं दुसरं ठेवा, ते तुम्ही करतो. मेला तर तिच्या डोळ्यात पाणी येत नाही. आणि एखादा बरा झाला तर असं कुठे दिसले का, 12 नंबरचा पेशंट बरा झाल्यामुळे सिस्टरनी दवाखान्यात सत्यनारायणची पूजा घातलेली आहे, सगळ्यांनी प्रसाद घेऊन जावं, असं कधी बघितलं? बरा झाला तर तिला आनंद बी होत नाही आणि मेला तर तिला वाईट वाटतं. हा एक मुद्दा झाला. आणि एकाच मुद्द्याचं विश्लेषण करतो, लेटेस्ट फिनिश म्हणून, बरोबर ना? प्रपंचामध्ये दुःख आहे म्हणून आम्ही प्रपंचातलं लक्ष काढून देवाकडे गेलो, तिथं सुखाची गॅरंटी आहे काय? नाहीतर सुरत मार्गे गुवाहाटीला जायचं आणि मंत्रिपद मिळायचं नाही, गेलेलाच खाव ठेवायचं आहे ना? ते सगळं सोडून तिकडे गेलो आणि मंत्रिपद मिळाले, असं नको व्हायला. तर त्याची गॅरंटी आहे मला. सुख ते गा किरीटी दावी जैल तुझ दिधी, जै आत्मयाची भेटी जीवाशी होय, किंबहुना सोय जीव आत्मयाची लाहे, ते जे होय तया नाम सुख. भगवंताकडे बघण्यामध्ये, भगवंताचं चिंतन करण्यामध्ये सुख आहे. माऊलींचं एक प्रमाण आहे बघा, रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी, रूप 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 पाहता लोचनी. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल. हो. रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. हे माऊलींचं मत आम्ही बघितलं, म्हणलं सेकंड ओपिनियन घेऊ. सेकंड ओपिनियन माहिती आहे का? सेकंड ओपिनियन कशाला म्हणतात? लांज्यातल्या डॉक्टरनं पोरगा आहे म्हणून सांगितलं, आम्ही तेवढ्यात बसत नाही, आम्ही रत्नागिरीला जाऊन आणि दाखवतो, बरोबर आहे? दुसऱ्या डॉक्टरचं मत. तुका माऊलीने आम्हाला सांगितलं देवाचं रूप बघितल्यानंतर सुख होतंय. आम्ही तुकोबारायांच्याकडे गेलो, म्हणून महाराज माऊलींचं म्हणणं असं आहे, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी. तुमचं म्हणणं काय? महाराज म्हणले अरे मूर्खा, माऊली जे म्हणले ते 100% बरोबर आहे, माझं बी तेच म्हणणं आहे. तुका म्हणे माझे याची सर्व सुख, तुका म्हणे माझे याची सर्व सुख, म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने,
पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख आवडीने,
पाहिन श्रीमुख आवडीने,
पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख आवडीने.
तुझ्या गळा कास पितांबर, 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 तुझ्या गळा कास पितांबर,
तुझ्या गळा कास पितांबर, तुझ्या गळा पितांबर, तुझ्या गळा कास पितांबर, तुझ्या गळा.
तुका म्हणे ह्या चाली आम्ही बसवलेल्या असत्यात, कुठेतरी ऐकलेलं असतं. ही मी कोयनेत ऐकलेली, रेकॉर्डिंग करून घेतलं, इष्टीत ऐकायचं गाणे ऐकण्यापेक्षा. लोकांना वाटतं ह्याला गायला येतं वाटतं, आम्हाला गायला बियला काही येत नाही, मला तर सुराचं ज्ञान नाही बाबाला, पण उगाचच म्हणायचं चढले बघ, त्याला तरी कुठे कळते ते घेते टॉक टॉक. चरणाचं म्हणला तर दिलेलं चरण कुठल्या अभंगातलं आहे आमच्या बाळाला बी माहिती नसते, कुणाला बोलू नका. बरोबर, हे टेक्निक आहे, करून बघा. ते बाळतींचं सुख बाळतीनीला माहिती आहे, ह्याला अभ्यास करावा लागतोय. मी आज ज्ञानेश्वरी लावतो, उद्या संपवतोय, अशी एक सलग पारायण केल्यात लॉकडाऊनमध्ये. कालच समाप्ती करून आले, परवा दिवशी लावली, आज काल समाप्ती. हे त्याला अभ्यास करावा लागतो. बरोबर आहे. कशावरनं गेला हा? तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने झाले. 2 मिनिटात संपले.
आपण ज्यावेळी देवावर प्रेम करतो, प्रेम ही गोष्ट कशी आहे बघा. मग बहीण भावाचं प्रेम असू दे, मुलग्याचं बापाचं प्रेम असू दे, नवऱ्याचं बायकोचं प्रेम असू दे, बरोबर आहे? प्रेम हे एकतर्फी कधी असत नाही. जे प्रेम आपण दुसऱ्यावर करतो तेवढंच प्रेम दुसऱ्यानं आपल्यावर करते. तुम्ही देवता ते भजाल, देव तुम्हा तुष्टतील, ऐसी परस्परे घडेल प्रीती देत. तुम्ही जे जे करू म्हणाल ते अपैशी सिद्धी जाईल, वांछिती पुरेल मानसी ते. वाचा सिद्धी पावाल, आज्ञापक होवाल, म्हणे तुमचे मागतील महारुद्धी. देवाला आपलासा केला की आपली पण ती अवस्था होते. ज्याप्रमाणे भक्ताला देवाला भेटावं वाटते, आपल्याला वाटतं ना पंढरपूरला जाऊन देवाला भेटावं, तसं देवाला सुद्धा वाटतंय हिची गाठ घ्यावी. हे कवा येतोय, कधी येतोय. महाराजांचं प्रमाण सांगतो बघा. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावी. महाराजांचं प्रमाण आहे बघा. विटेवरी उभा दिनाचा कैवारी, विटेवरी उभा दिनाचा कैवारी. विटेवरी उभा दिनाचा कैवारी, विटेवरी उभा दिनाचा कैवारी. भेटाया उभारी दोन्ही बाया हो, भेटाया उभारी दोन्ही बाया, गुण दोष त्याचे नपाये डोळा, गुण दोष त्याचे नपाये डोळा, गुण दोष त्याचे नपाये डोळा. भेटाया उभारी म्हणून आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेणे विन जीवा सुख नोहे. ए रती माईके दुःखाची जनिती, नाही आदिअंती अवसानी. अविनाश करी आपुलियासे, लागी मना पिसे गोविंदाचे. तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे. मी इथं विषय थांबवतो, कारण आज एकादश आहे, शाबू तयार आहे, वरीचा भात तयार आहे, मला बी भूक लागली आहे, बरोबर आहे का? तुम्हाला बी लागली असेल, म्हणून विषय थांबवतो. मला खरोखर अतिशय आनंद आला महाराज, कारण हा सप्ताह मी लोकांचा मानत नाही, माझा आहे असं म्हणतो.